जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही, गरगरण्या नवा. अस्मानाच्या सुरतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. दरी दरी नात गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काया छाती करी कोरली अभिमानाची लेरी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेरी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, न्यायाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी भिजला. दिल्लीचेही दत्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. लास्ट.